पुण्यामधल्या मुंढवा जमिनी प्रकरणी अपडेट पाहणार आहोत. निलंबित तहसीलदार सूर्यकांत येवले यांची सुद्धा पोलिसांकडून चौकशी केली जाते. ती शीतल तेजवानी यांच्यासोबत सूर्यकांत येवलेंची सुद्धा चौकशी सध्या केली जाते. या चौकशीमधून काय समोर येतं याकडे लक्ष असेल. त्यासोबतच आज power of power of attorney असणाऱ्या दोनशे पंचाहत्तर जणांची सुद्धा सुनावणी होणार आहे आणि त्यातच आता निलंबित तहसीलदार सूर्यकांत येवले यांची सुद्धा पोलिसांकडून चौकशी होतीये. या चौकशीमध्ये काय निष्पन्न होतं याकडे लक्ष असेल. या संदर्भात आणखी माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी बालाजी यांच्याकडून. बालाजी, काल शीतल तेजवानी यांची सहा तास चौकशी आणि आज निलंबित तहसीलदार सूर्यकांत येवलेंची पोलिसांकडून चौकशी होतीये. ही चौकशी झालेली आहे की कधीपर्यंत चालणाऱ्या चौकशीमध्ये काय नेमकं विचारलं जातंय, काय होतंय?
श्रद्धा, येवलेंची चौकशी आहे ती खरं तर दोन दिवसापूर्वी झालेली आहे. ज्यावेळेस शीतल तेजवानी या आल्या होत्या त्याच वेळेस येवले तहसीलदार निलंबित येवले यांची चौकशी झालेली आहे आणि या चौकशीमध्ये नेमका हा व्यवहार कशा पद्धतीने झाला हे आर्थिक गुन्हे शाखा जाणून घेत होती. त्यामुळे ज्यावेळेस शीतल तेजवानी आली त्याच वेळेस सूर्यकांत येवले यांची सुद्धा चौकशी करण्यात आलेली आहे. या दोघांची चौकशी जी आहे ती एकाच वेळी करण्यात आली. ज्यावेळेस प्रथम मंगळवारी ज्यावेळेस शीतल तेजवानी ही आर्थिक गुन्हे शाखेमध्ये चौकशीसाठी आली होती, त्यानंतर शीतल तेजवानीची सहा तास चौकशी झाली आणि आज मूळ जे वतनदार आहेत दोनशे पंच्याहत्तर जे पॉवर ऑफ अटर्नी लिहून देतात त्यातल्या दहा लोकांची चौकशी जी आहे ती आर्थिक गुन्हे शाखा करणार आहे. त्यामुळे या सगळ्याचा परस्पर काय संबंध आहे आणि यातून काही निष्पन्न होते ते पाहणं महत्वाचं आहे. मात्र आता गुन्हे शाखेकडून या सगळ्यांच्या चौकशीला सुरुवात झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. श्रद्धा.
अगदी अपडेट घेत राहू बालाजी, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.